केलं त्यांना मी. नाहीतर काय ओळखीत नाहीत लोक. आणि तुम्हाला सांगू का, तोची साधू ओळखावा देव. हा, जे का रंजले गांजले त्याशी. तुम्ही पाहिलं का नवलाची गोष्ट ऐक सखय बाई, नवलाची गोष्ट ऐक सखय बाई, कुंभ बाळा तुडविले बाई, तुडविले बाई,
नवलाची गोष्ट ऐक सखय बाई, नवलाची गोष्ट ऐक सखय बाई,
कुंभाराने तुडविले बाई, कुंभाराने बाळा तुडविले बाई. हसत खेळत बोबडे बोलत तुडविले बाळ त्याशी सुधी नाही. ज्या मातेच्या दारामध्ये तीन देव आले होते, कुणाच्या दारात देव तीन आलते? अनुसयाचे. कोण? ब्रह्म, विष्णू आणि महेश. कुणाच्या दारात? बरं, हे सगळे दोन्ही तिन्ही देव कुणाचं ऐकून आलते अनुसया मातेच्या दारात? बरं, ऐकून आले, आले तर आले, गप बसावा का नाही? ते म्हणे आम्हाला आई जेवायला पाहिजे. म्हणजे मग काय त्यांना ते जेवायला जेवण करून नग्न पाहिजे. मग जमलं कामात. त्यांना मालकाला विचारलं, हे असे ऋषी म्हणतात काय करावा, साधू म्हणते जेवायला वाढायचं तर काय करू? ते म्हणले काय न करू, हे पाणी त्यांच्या अंगावर टाक, हे झाले. आणि खरं दत्ताचा आपल्याला अवतार कुणामुळे बघायला मिळाला? अनुसया मातेमुळं. आणि तुम्हाला माहिती का, आदिशक्ती आहेत त्या. अहो ते सोपं काम आहे का? आपल्या दारात कोण आलेलं लय मोठी किंमत आहे महाराज. ती काय आता आपलं काम आहे का? वडिलांनी सांगितलं हे का कुऱ्हाड घे, घेतली कुऱ्हाड, हान तुझ्या आईच्या मानेवर मारली कुऱ्हाड परशुरामाने. एवढं सोपं काम आहे का? रेणुका मातेचं म्हणजे हे सगळं करण्याचा पाठीमाग वडिलांचा जरी अधिकार असेल तरी मुलांना हे असं करावं का? बरं, जरी केलं तर वडिलांना मागितलं काय, द्या मला परत, आईच मागितली, परत दुसरं काही मागितलं? आपल्याकडे काय मागण्याचं वेगळं काम आहे. आणि ह्या सगळ्या घटना इतिहासकालीन होत्या त्या काळात. आजही पहा तुम्ही, आपल्या काळामध्ये आता घडत नाही त्या घटना घडतात. आताच्या काळामध्ये मोठे मोठे माणसं आहेत शेठ, 1500 कोटी रुपयाची प्रॉपर्टी आणि माणूस नाही राहिला. काय करायचं? इतकी मोठी कोटी रुपयाची प्रॉपर्टी पण माणूस नाही ना. बरं, आमच्याकडे नाही तर तुमच्याकडे नाही, कोणाकडेही असं घडतं माणूस. आणि याला उत्तर आहे, हे सगळं जरी असेल तर तुकाराम महाराजांचं मत आहे महाराज, सज्जनाचं नाव घेतल्यावर पुण्यवान होतं. पुण्यवान होण्यासाठी सज्जनाचं नाव घ्यायचं. पण ज्या वाचेला वळण लागले ती वाचा कोणती आहे? अभंगाचं दुसरं चरण.
नेघे माझी वाचा तुटी, हो नेघे माझी वाचा तुटी,
ओ निघे माझी वाचा.
नेघे माझी वाचा, नेघे माझी वाचा, नेघे माझी वाचा, नेघे माझी वाचा तुटी,
नेघे माझी वाचा,
नेघे माझी वाचा. महालाभ फुकासाठी, महालाभ फुकासाठी,
नेघे माझी वाचा तुटी.
ओ नेघे माझी वाचा. फुकासाठी,
नेघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी, विश्रांतीचा ठाव पायी संताची. आणि आपला नेमका भाव कोणावर पाहिजे माहितीये का? आणि आपण अजूनही ते भाव दृढ आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. कारण आपला गुरु कसा आहे? गुरु बळकट आहे. गुरु करावा बळकट आणि त्यांचं धरावं मन, नाही तर लय अवघड आहे. एक गुरु शिष्य, वैद्यराज होता आणि त्याचा शिष्य गुरु होता. आपलं शिष्य होता आणि गुरु एक होता, दोघं जणही गेले. मग गेल्यावर जसं असेल तसं, पण ते वैद्यराज इतके हुशार होते, त्यांना हाताची नाडी पाहिली आणि त्यांना असं म्हणले, बाबा तुम्ही दुपारी आंब्याचे हापूस आंबा खाल्ला, कोणता तरी आंबा खाल्लाय, असं बोलल्याच्या नंतर ते शिष्य म्हटला, एवढे माणसं आपण पाहिले, डॉक्टर पाहिले, पण हाताची नाडी पाहिली आणि आंबे खाल्लेत कळते आमचे गुरु महाराज सगळ्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. ते बाहेर पडलं ते शिष्य. तर ते गुरु महाराजांना जाताना गाडीत विचारलं, म्हणले महाराज तुम्ही एवढे मोठे ज्ञानी, मला नाही कळत, तुम्ही हाताची नाडी पाहिली आणि डायरेक्ट तुम्ही काय म्हटले, तुम्ही आंबे खाल्लेत. ते म्हटले अरे तसं काय नाही. नाही म्हणजे काय, तुम्ही लय मोठे माणसं आहेत, तुम्ही माझ्या <laughs> जगामध्ये दुसरं कोणीच नाही. म्हणले तसं काही नाही. हे म्हणले मग मला हे तुम्हाला कसं काय जमलं तेवढं सांगा. ते म्हणले काही नाही, मी कोपऱ्यात पाहिलं होतं, कातडे दिसले होते आंब्याचे, टपक्यात टाकून दिलं, जमलं काम. ते म्हणलं असं आहे का? मग ते झालं. पुन्हा डॉक्टर ते गेले एक दिवस असं भेटायला पेशंटला, त्यांना हाताची नाडी पाहिली आणि कोपऱ्यात पाहिलं, शेणाची टोकरी होती. येणं जाऊन टाकला नाही, हे म्हणलं ना तुम्ही शेण खाल्लंय, हानतीन का नाही धरून ते. कुठं काय बोलावं, लय मोठी किंमत आहे. नाही तर ते नाही जमत मला, त्याला गुरुचा अनुभवच पाहिजे. ज्ञानोबरायचं प्रमाण आहे त्याला. माझ्या जीवनामध्ये सद्गुरू सारिका पण कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला काय होणे त्याला. आम्हाला सद्गुरूच कसे आहेत, आमचे निवृत्ती दादा गुरु आहेत. म्हणजे तुम्ही पाहिलं का आता तुम्ही ब्रह्म विष्णू महेशच आहेत असं सध्या हे जे आहे का नाही, आमचे मोठे भाऊ आहेत ते आमचे गुरु आहेत, म्हणून त्यांच्याकडून काय मागायचं, जे खळाची व्यंकटी तया सत्कर्मी राहते, नाही तर काही सांगकामी माणसं असते. तुम्ही पाहिलं ना, सांगकामी माणसाचं लय मोठा धोका महाराज. विठाला विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
आता बोलून नाही, बऱ्याच वेळ घेतला, महिलांकडे गेलोच नाही मी. मला बोलावं वाटतं तुम्हाला सांगतो. आई अशी कोणती सून आहे रोज आंघोळ घालती सासूला? बोटवर करा बरं. 1 2 3 4 6. I I I. त्या म्हणते आणि तो फक्त बाहेर ये मग पाहतो तुझा आता काय तुला. बरं नसू द्या, जाऊ द्या. तुम्ही सासूला आंघोळ कवा घालणार? लय अवघड आहे. बरं जाऊ द्या, आता लय बोलू नाही तुम्हाला. आई तुमची आई काय ना आमची आई आईच आहे का नाही? आहे का नाही? मग खरं सांगा बरं, तुम्हाला तुमची आई जावं वाटते का राहावं वाटते? कधीच अशी स्त्री नाही की तिला वाटत नाही आपली आई मरावं. वाटतं कुणालाच वाटत नाही हो? आपली आई जगावा, आयुष्यभर राहावा असं कुणाला वाटतं? प्रत्येक स्त्रीला वाटतं. मग तुम्हाला असं भ्रम का होतो? तुमचं असं मत आहे, मी म्हणलं का देवानं मान्य करावं, माझी आई मला आयुष्यभर पाहिजे, बरोबर आहे का नाही? मग तुम्हाला तुमच्या पतीची आई, मग यांच्या डोक्यात काय सासू खपावा आणि आई, पण देवा असा उलट करीतो, सासू ठेवतो ना आई. ते ती काही कोणाच्या हातात नाही, मरण ते त्याच्या हातात आहे. ते तुम्ही फक्त भ्रम आहे. आणि तुम्हाला सहज सांगतो, काय देव आता लोकांनी काय केलं माहिती आहे का, उगाच दुसरे देव पाहत चाललेत. आता तुम्ही एवढं श्रद्धेनं करतात ना, आता काही लोकांचं अजूनही अवघड आहे, उगाच उगाचच कुठं ते भगतन, कुठं काही कुठं नाही, अजूनही चालू आहे. आता हे भक्ताला विचारा बरं, कोरोना केव्हा जाईल, कळेल का यांना? उगाचच आपलं काहीतरी करीत बसायचं, काय उपयोग नाही हो. आता तुम्ही पाहिलं असेल एवढ्या वर्षांनी एवढे जाणते भगत की लय लोक आहेत, काय उपयोग आहे? त्याच्यापेक्षा एक करायचं. आता ह्याही काळामध्ये लोक गुरुवाराची पूजा करतात. आताही तुम्ही ती गुरुवारी केला असेल लक्ष्मीची पूजा, नाही नाही तुमच्याकडे नाही, नाही तर पुण्यात इथं सुद्धा आलंय होते ते चौरंगण गडवान लक्ष्मीन लक्ष्मीचा फोटो असल्या काळात. अहो उलट तुम्ही एक करायला पाहिजे, ती चौरंगावरला लक्ष्मीचा फोटो बाजूला काढायचा आणि म्हातारीवर ठेवायची. गल्लीतल्या सगळ्या बाया बोलवायचा, म्हातारी दिवसभर पुजायची आणि शुक्रवारी उचलायची. अहो आदिशक्ती आहे, तुम्हाला अभंग आहे बघा त्याला. अनदी निर्गुण प्रकटली भवानी, अनदी निर्गुण प्रकटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी.
मोह महिषासुर मर्दन लगुनी, मोह महिषासुर मर्दन लगो,
महिषासुर मर्दना लागोनी, होय महिषासुर मर्दना लागोनी.
त्रिविध तापाची करवय धडणी, त्रिविध तापाची करवय धडणी,
त्रिविध तापाची करवया धाडणी, त्रिविध तापाची करवया धाडणी.
भक्त घेतो पावसी नरवणी ऐसा जोगवा जोगवा ऐसा जोगवा.
जोगवा मागन ऐसा जोगवा जोगवा.